युवासेना उपशहर प्रमुख वैभव दुर्योधन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वडवली अटाळी प्रभागात सामाजिक उपक्रम. युवासेना उपशहर प्रमुख कुमार वैभव दुर्योधन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक दोन वडाली प्रभाग क्रमांक दोन वडवली अटाळी परिसरात विविध सामाजिक सेवांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करण्यात आला. कोणताही भव्य कार्यक्रम न करता समाजासाठी काहीतरी उपयुक्त करण्याला प्राधान्य देत हा उपक्रम राबवण्यात आला. या सामाजिक कार्यात शिवसेना कार्यसम्राट नगरसेवक कल्याण उपशहर प्रमुख श्री दुर्योधन नारायण पाटील व माजी नगरसेविका सौ वनिता दुर्योधन पाटील यांच्या पुढाकाराने युवासेना उपशहर प्रमुख वैभव दुर्योधन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वडवली गावातील आदिवासी पाड्यांमधील महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. तसेच मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांना शालेय साहित्य, वही पुस्तके आणि मिठाई देण्यात आली. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. अनेकांनी पाटील परिवाराच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत वाढदिवस हा आनंदाचा दिवस असतो, पण पण तो समाजहितासाठी वापरणे ही खऱ्या अर्थाने सेवा आहे, अशी भावना व्यक्त केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही पाटील परिवाराने प्रभागातील दुर्लक्षित घटकांपर्यंत पोहोचत मानवतावादी उपक्रम राबवले. या समाजातील सर्व स्तरांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची कार्यशैली पुन्हा एकदा या उपक्रमातून दिसून आली.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.